नवी मुंबईतील ऐरोली येथे शिवसेनेचे नेते अंकुश सोनावणे यांच्या नेतृत्वाखाली लोकमान्य सेवा समिती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या नवसाला पावणारा ऐरोलीच्या महाराजाच्या दर्शनासाठी महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी मंडळाला भेट देत गणरायाचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी माजी नगरसेविका हेमांगी सोनावणे या देखील उपस्थित होत्या. गणेशोत्सवानिमित्त विविध देखावे साकारणाऱ्या मंडळाने यावर्षी इतिहास हिंदवी स्वराज्याचा या संकल्पनेतून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास देखावाच्या माध्यमातून साकार केलाय. या देखाव्याने योगेश कदम यांनाही भुरळ घातली आणि राज्यमंत्र्यांनी चक्क देखावा पाहण्यासाठी ऐरोली गाठली. यावेळी गणेशोत्सवानिमित्त शुभेच्छा देत येत्या महापालिका निवडणुकीत अंकुश सोनावणे आणि हेमांगी सोनावणे नगरसेवक म्हणून पालिकेत दिसतील असा विश्वास योगेश कदम यांनी व्यक्त केलाय.
अंकुशजी सोनावणे आणि त्यांच्या संपूर्ण मित्रमंडळ गेली 27 वर्ष ह्या गणेशोत्सवाच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून जनतेची सेवा करतायत. आज पहिल्यांदाच खरं तर माझा योगायोग जुळलेला आहे ह्या गणपतीरायाच्या दर्शनासाठी येण्याचा आणि येताना आलेलो असताना वातावरण पाहून अतिशय समाधान वाटलं की खऱ्या अर्थाने वंदनीय बाळासाहेबांना अपेक्षित असलेली शिवसेना जी नेहमी समाजकार्यामध्ये विश्वास ठेवते, ते समाजकार्य पाहून मनापासून समाधान वाटलं. सन्माननीय रामदासभाईंचं कार्य आम्ही आमच्या लहानपणापासून पाहिलंय आणि त्याची कुठेतरी एक छबी आज मला इथे ऐरोलीमध्ये सोनावणेंच्या माध्यमातून पाहायला मिळाली. आणि म्हणून नक्कीच त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या सर्व कुटुंबियांना, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना, सर्व शिवसैनिकांना मनापासून शुभेच्छा देतो की त्यांच्या मेहनतीने आणि इतका सुंदर देखावा त्यांनी इथे उभा केलेला आहे आणि जनतेची सेवा गेली 11 दिवस सातत्याने ते करतायत, गेली 27 वर्ष सातत्याने ते करतायत. त्यांच्या कार्याला खरोखर मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि गणपतीरायाच्या आशीर्वादाने नक्कीच दोघेही, आता तो अधिकार माझा नाही परंतु माझी इच्छा व्यक्त करतोय की नक्कीच दोघेही हे महानगरपालिकेमध्ये पुढच्या वर्षी असतील नगरसेवक म्हणून त्यांच्या गणपतीरायाला मी नक्कीच पुढच्या वर्षी येईल. अशी त्यांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.